श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्हाला अजून एक उपाय सांगते तुळशीचा. जर आर्थिक चणचण असेल, आर्थिक अडचण असेल तर ना दर गुरुवारी तुम्ही ना पाण्यामध्ये एक चमचा जरी कच्चं दूध ओतून ते पाणी तुम्ही तुळशीला अर्पण केलं ना, तुमची आर्थिक चणचण असेल ते दूर होण्यास मदत होते. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणा हा उपाय तुम्ही करू शकता. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी हा उपाय नक्की करू शकता. थोडा पाण्यामध्ये एक चमचा कच्चं दूध ओतून दर गुरुवारी तुम्ही ते पाणी तुळशीला व्हायचं. आणि सर्वात महत्त्वाचं, तुळस कधी लावावी, तुळशीची पाणी कधी तोडू नये, कधी तोडावी, कोणत्या वारी तोडायची, कोणत्या वारी तोडायची नाही, ह्या सर्व गोष्टी मी व्हिडिओ सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मी खाली लिंक देणार आहे व्हिडिओची, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हिंदू धर्मामध्ये ना तुळशीला खूप महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे हिंदू धर्मामध्ये तुळशीला. आणि तुळस ज्या घरामध्ये असते ना त्या घरावर कधीही संकट येत नाही. जरी संकट आलं ना तर ते संकट पहिला ती तुळशी तुळशी मातेच्या अंगावर ओढून घेते, त्यामुळेच त्या घरातली तुळस लवकर सुकली जाते.